धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला धुळे शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या अवधान परिसरामध्ये गावठी बनावटीचा कट्टा हा विक्रीसाठी आणण्यात येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा रचला असता या जाळ्यात सदर गावठी बनावटीचा कट्टा विक्रीसाठी आणणारा इसम अडकला असून त्याकडून गावठी बनावटीचे पिस्तूल पोलिसांनी हस्तगत केले आहे. त्याचबरोबर त्याच्याकडून जिवंत काडतुसे देखील पोलिसांनी हस्तगत केले असून हा गावठी बनावटीचा कट्टा विकत घेण्यासाठी येणाऱ्या दोघांच्या देखील पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. जवळपास 70,000 रुपयांचा मुद्देमाल देखील या कारवाई दरम्यान पोलिसांनी हस्तगत केला आहे. प्रकाश बारकू पावरा, आकिब खान, शफीक खान, मोईन इम्रान चक्कीवाला असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे आहेत. त्यांच्याकडून एक गावठी कट्टा, एक बजाज मोटरसायकल, चार जिवंत कारतूस आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने कारवाई केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी पुढील तपास सुरू केला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांना माहिती दिली. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी धुळे तालुका प्रतिनिधी संकेत बागरेचा.
1 वाजता PI LCB यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की आपल्या हद्दीमध्ये एक अवैधरित्या शस्त्र बाळगून त्याची विक्री होणार आहे. त्यानुसार आपण अवधान फाटा येथे सापळा लावला असता प्रकाश बारकू पावरा राहणार शिरपूर आणि अकीब खान शफीक खान राहणार सुरत आणि मोईन खान चक्कीवाला राहणार सुरत हे विकत घेणारे लोक आहेत. यांना आपण कॉर्डन केला असता प्रकाश बारकू पावरा यांच्याकडनं आपण एक देसी बनावटीचा कट्टा जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये राऊंड जप्त करण्यात आलेला आहे आणि एकूण मोटरसायकल वगैरे पकडून एकूण 70,000 रुपयाचा मुद्देमाल देखील आपण जप्त केलेला आहे.